चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपली संक्रांत जी आहे म्हणजे नवीन वर्षातील जो सण आहे, मोठा सण, हिंदू धर्मातला खूप मोठा आणि खास सण आणि त्याचबरोबर सुवासिनींसाठी खूप महत्त्वाचा सण जो मानला जातो म्हणजे मकर संक्रांत. ती म्हणजे आपलीच चौदा तारखेला भोगी होती. म्हणजेच आयुष्यातले आपले जे काही वाईट भोग आहेत ते भोग संपून आपले सुखाचे आणि आनंदाचे भोग भोगण्यासाठी आपण तो भोगी हा सण साजरा करत असतो. भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी करत असतो. आणि त्याचं आयुर्वेदिक कारण म्हटलं तर आपले शरीरामध्ये उष्णता वाढावी, जो काही हिवाळ्यामुळे गारठा आपल्यामध्ये निर्माण झालेला असतो, थंडावा असतो, तो जाऊन आपल्या शरीरामध्ये उष्णता वाढावी, एक ऊर्जा यावी यासाठी तो सण असतो. आणि त्यातल्या त्यात असे म्हणतात की आनंदाचा भोग भोगण्यासाठी ती भोगी भोगी हा सण साजरा करतात. त्याचबरोबर काल होती सोमवार म्हणजेच पंधरा जानेवारी म्हणजेच मकर संक्रांत होती आणि मकर राशीमध्ये सूर्य आणि सूर्यग्रह प्रवेश केलेला आहे. त्याच्यामुळे काल मकर संक्रांती हा सण सगळ्या सुवासिनी खूप खूप सुंदर आणि छान थाटामाटामध्ये हा सण साजरा केला असेलच. मीही केला, त्याच्यामुळेच आपला कालचा व्हिडिओ नाही येऊ शकला. त्याच्यामुळे कसं आहे ना, सण असला की आपल्या स्त्रियांना दिवस हा पुरतच नाही आणि त्यातल्या त्यात मकर संक्रांत म्हटलं तर दिवस हा पूर्ण आपला पुरतच नाही. त्याच्यामुळे माझा कालचा व्हिडिओ नाही येऊ शकला त्यासाठीच. तर अशा प्रकारे काल मकर संक्रांत हा सण साजरा केला असेल सगळ्यांनी. त्याचबरोबर आपल्या आयुष्यातील किंवा नातेसंबंधातली ऋणानुबंध जे काय आहे ते सगळे गोड व्हावे, त्याच्यामध्ये मधुरपणा यावा, गोडवा यावा यासाठी मकर संक्रांत हा सण साजरा केला जातो. आणि म्हणूनच तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हटलं जातं आणि तिळगुळ वाटले जातात. आणि आपल्या नात्यांमध्ये किंवा एखाद्यासोबत भांडण झालं आहे किंवा जमतच नाही आहे त्यांना सुद्धा तिळगुळ देऊन तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणून आपण त्यांचा म्हणजे तिळगुळ देत असतो, वाटत असतो. त्याचबरोबर याच्या मागचं एक आध्यात्मिक कारण म्हणजे आपण संक्रांत म्हटलं की खूप जण घाबरतात, पण संक्रांत हा काही घाबरण्याचा दिवस नाही आहे. तर संक्रांती म्हणजेच मकर संक्रांती हा आपल्या आई जगदंबेचाच एक सण आहे. कारण की आपल्या आई जगदंबेनेच संक्रांतीच्या दिवशी संक्रासुराचा वध केला होता, युद्ध करून त्याला ठार केलं होतं, म्हणून हा सण मकर संक्रांती म्हणून साजरा केला जातो. म्हणूनच आपण संक्रांती देवी जी म्हणतो त्याच्यामुळे संक्रांती देवी हे जे आई जगदंबेला नाव पडलेलं आहे. त्याचबरोबर मकर संक्रांतीचा तिसरा दिवस जो असतो म्हणजे आज, आज आहे मंगळवार सोळा जानेवारी आणि आज आहे किंक्रांत, करिदिन ज्याला म्हणतो आपण. आणि करिदिन म्हणजेच किंक्रांत हा खूप ठिकाणी अशुभ मानला जातो. या दिवशी म्हणजे कुठलेही शुभ कार्य केले जात नाहीत, कुठलेही चांगले कार्य केले केले जात नाही. त्यातल्या त्यात हळदी कुंकू सुद्धा कोणी स्त्रिया ठेवत नाही या दिवशी. तर खूप हा असा अशुभ दिवस म्हणतात की बा नाही काही शुभ कार्य करायचे, चांगले काम करायचे असेल तर म्हणजे आज करायचे नाही, किंक्रांतीला करायचं नाही. आज तुम्ही बघू शकता कोणीही आज हळदी कुंकू सुद्धा ठेवत नाही. कुठले चांगले कार्य, शुभ कार्य असेल किंवा सुरुवात असेल कुठल्या कामाची तर ती आज करत नाही. म्हणजे प्रत्येक सणाच्या दुसऱ्या दिवशी आपण म्हणतो एक करिदिन पाळतो आपण, तसा हा मकर संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजे किंक्रांत म्हणजेच करिदिन.
पण हा जेवढा अशुभ मानला जातो तेवढाच हा काही गोष्टींसाठी शुभ सुद्धा मानला गेलेला आहे. म्हणजेच आपण किंक्रांतीला तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, म्हणजेच याच्या मागचं एक आध्यात्मिक कारण तुम्हाला आधी सांगते. किंक्रांत म्हणजेच आई जगदंबेनी दुसरा जो म्हणजे दैत्य होता किंक्रासूर, त्याला सुद्धा ठार मारलं होतं. त्याच्यामुळे आज किंक्रांती हा म्हणजेच करिदिन हा साजरा केला जातो. मग करिदिन हा अशुभ तर आहे, या दिवशी आपण कुठे शुभ कार्य तर करत नाही, पण एका गोष्टीसाठी शुभ आहे, ते म्हणजे आपल्या लहान मुलांसाठी. आपल्या घरामध्ये जी लहान पाच वर्षापर्यंत जी मुलं आहेत, म्हणजेच एक वर्षापासून ते जन्मलेल्या बाळापासून ते पाच वर्षापर्यंतची मुलांचं आज बोरन्हाण केलं जातं. खूप ठिकाणी बोरन्हाण आज किंक्रांतीलाच केलं जातं. याच्या मागे पण एक कारण आहे. कारण काय असं असतं, पाच वर्षापर्यंत आपण आपल्या मुलांचं बोरन्हाण केलं, मग ते मुलगा असो मुलगी असो, बोरन्हाण जर आपण दरवर्षी पाच वर्षापर्यंत करत गेलो तर अशी मान्यता आहे की आपल्या मुलामध्ये जो चिडचिडपणा आहे किंवा त्याचं म्हणजे नजरदोष झाली असेल, काही आजार पण असेल आपल्या मुलाच्या मागे लागलेलं, किंवा वर्षभर आता हे जे नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आत्ताच, आणि नवीन वर्षभर त्यांनी कुठलीही किरकिर करू नये, आजारी पडू नये, कुठे नजर दोष बाधा त्याला होऊ नये, आपल्या बाळाला आपल्या मुलाला होऊ नये, म्हणून हे बोरन्हाण घातलं जातं. याच्या मागचं हे कारण आहे. म्हणून पाच वर्षापर्यंत बोरन्हाण हे केलं जातं. त्याच्यामुळे बोरन्हाण करण्यासाठी हाचा शुभ दिवस मानला जातो. कारण की कसं असतं, बोरन्हाण घातली म्हणजेच कसं होतं की त्याच्या आपल्या लहान मुलाच्या मागची इडा पिडा संकट त्रास नजरदोष बाधा सगळं काही नष्ट होऊन जाऊ दे म्हणून बोरन्हाण, बोरन्हाण म्हणजे न्हाण म्हणजेच आंघोळ घालणे, बोर बोराणी म्हणजेच चॉकलेट लहाया जी काही असतात आपण जी काही बोरं वगैरे जे काही सगळ्यांनी त्यांना आंघोळ घातली जाते. तर अशा प्रकारे हा पण सण खूप थाटामध्ये आज साजरा केला जातो. पण ह्या गोष्टीसाठी किंक्रांत म्हणजेच करिदिन इतर गोष्टीसाठी जसा अशुभ आहे तसा आपल्या लहान मुलांसाठी हा आजचा दिवस चांगलाच आहे. म्हणजे काही जर उपाय करायचे असतील आपल्या मुलांच्या मागे, जर काही आजार पण लागला आहे, तो किरकिर करतो आहे, विनाकारण किरकिर करतोय, विनाकारण रडतो आहे, त्याला काही गोष्टींचा त्रास होतो आहे, नजरदोष बाधा सारखीच त्याला नजर लागते आहे, असं नाही की लहान मुलांनाच, म्हणजे लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत जे कॉलेज जॉब करत आहेत, व्यवसाय करत आहेत, ते मुलांपर्यंत सुद्धा सगळ्यांसाठी आजचा दिवस हा खूप महत्त्वाचा आहे त्या मुलांसाठी. त्यामुळे प्रत्येक आईने आज आपल्या मुलांवरून म्हणजेच लहान मुलांपासून ते जन्मलेल्या मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत एक म्हणजे आपल्याला गोष्ट करायची आहे, ती म्हणजे काय ती आजची व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देणार आहे. त्यामुळे अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, मध्ये स्किप न करता बघा, जेणेकरून सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला मिळून जातील. त्यातल्या त्यात नवीन चॅनलवरती आला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे सोळा जानेवारी मंगळवार, आज आहे किंक्रांत. त्याच्यामुळे किंक्रांत तुम्हाला सांगितल्याप्रमाणे चांगला दिवस मानला जात नाही, करिदिन ज्याला म्हणतो आपण हा अशुभ दिवस मानला जातो. पण आपल्या लहान मुलांना, आपल्या घरात जर लहान मुलं असतील, मग ते जन्मलेल्या सहा महिन्याच्या बाळापासून असेल ते मोठ्या मुलांपर्यंत, नोकरी, शिक्षण, व्यवसाय, कॉलेजला आहेत अशा मुलांपर्यंत जे आहेत, कारण की प्रत्येक आईला आपलं मूल हे लहानच असतं, काही मोठं झालेलं नसतं. मग ते कितीही लग्न झालेलं का असे ना त्याचं, पण ते आपला प्रत्येक आईला मुलगा आपला लहानच असतो. मग आपण तुम्ही हा जो उपाय आहे तो आपला नातवंड असेल किंवा आजी कोणी बघत असेल व्हिडिओ, तर आपले नातवंड, आपले मुलं सगळ्यांवरून हा तुम्ही उपाय करू शकणार आहात. तर उपाय तुम्हाला काय करायचा आहे हे बघा, तुम्हाला माहिती असेल की तुमच्या घरात लहान मुलं आहेत. तुम्हाला जर वाटत असेल की मुलं आजकालची पाहायला गेलं तर खूप खोडकर आहेत, खूप मस्तीखोर आहेत आणि शांतपणा तर त्यांच्यामध्ये बिलकुलच नाही आहेत पहिल्याच्या मुलासारखा. म्हणजे काही ना काही ते खटपट खटपट चालूच असते, काहीतरी किरकिर चालूच असते, त्रास तर खूप जास्त असं प्रत्येक आईचा हा म्हणजे असतोच प्रश्न की माझं मुलंच त्रास देतं का की इतरांची पण मुलं त्रास देतात. तर नाही, आजकालचे मुलंच तसे आहेत, थोडेसे चंचलपणा आहे त्यांच्यामध्ये, त्याच्यामुळे ते तसे वागतात. लहानपणा आहे त्यांच्यामध्ये, अजून भोळेपणा आहे, कारण की मुलं अजून पाच वर्षापर्यंत लहानच म्हणतो आपण, त्याच्यामुळे त्यांना गोष्टी कळत नाही की आपण त्रास देतोय की काय करतोय, त्यांना सुद्धा कळत नाही. त्याच्यामुळे आपल्याला जर वाटत असेल की आता हे वर्ष सुरू झालेलं आहे नवीन वर्ष, तर हे नवीन वर्ष म्हणजे पूर्ण वर्षभर आपल्या मुलाला कुठलाही त्रास होऊ नये, काही आजारपण असेल त्याला त्याच्या मागे लागू नये किंवा किरकिर करू नये, विनाकारण किरकिर करू नये, विनाकारण रडू नये किंवा त्याला कुठली नजर बाधा, म्हणजे काही काही मुलांना कसं असतं की बा जर असं नटवलं ठटवलं की लगेच नजर लागते, नजर दोष होतो. तर काही अशा गोष्टी असतील तर त्या होऊ नयेत त्याला. किंवा मुलं आहेत कॉलेजमधले किंवा शाळेतली मुलं आहेत, त्यांचं अभ्यासामध्ये मन लागत नाही आहे किंवा त्यांचं मन उदास आहे किंवा पाहिजे तशी त्यांची प्रगती होत नाही अभ्यासामध्ये, मग ते कॉलेजची का मुलं असेना, नोकरीमध्ये व्यवसाय करणारे मुलं असतील, मुलं मुली बरं का दोघंही, जर मुलं नोकरी व्यवसाय करणारे मुलं मुलं असतील त्यांना सुद्धा जर काही त्यांच्या व्यवसायामध्ये कामामध्ये यश मिळत नसेल, त्यांच्यामध्ये पण खूप निगेटिव्हपणा आलेला आहे, कारण की आजकाल कॉम्पिटिशन हे खूप जास्त वाढलेलं आहे. एकेका मार्कावरून किंवा कुठल्याही कामावरती जरी असो आपण, तिथले काही प्रमोशन नाही भेटलं, कुठे काही कोणी बोललं तरी लगेच मन उदास होतं आजकालच्या मुलांचं, लगेच त्यांचं मन नाराज होतं आणि ते म्हणजे निगेटिव्ह थॉट्सकडे लगेच वळायला सुरू होत होते. तर अशा प्रकारे या गोष्टींमधून जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या मुलांचं संरक्षण व्हावं, ते म्हणजे मुलाला कुठलीही वाईट बाधा, नजर दोष, नकारात्मक विचार हे जे गोष्टीमध्ये त्याचा लांब राहावा तो, आणि त्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक म्हणजे त्याच्या मग त्याचे शिक्षण असेल किंवा कॉलेज असेल किंवा नोकरी व्यवसाय, प्रत्येक गोष्टीमध्ये त्याला यश मिळू दे, भरभरून त्याला त्याची भरभराट होऊ देत येत्या सगळ्या वर्षांमध्ये, आणि त्याच्या मागे कुठल्याही प्रकारचे त्रास असतील ते सगळे जळून जाऊ देत, त्रास निघून जाऊ देत, नष्ट होऊन जाऊ देत आणि त्याला उत्तम आरोग्य मिळू देत, असं जर वाटत असेल तर प्रत्येक आईने आता जो मी उपाय सांगणार आहे तो करायचा आहे. तर काय करायचं आहे, आज करिदिन म्हणजे किंक्रांत जी आहे ती आपल्या मुलांवरून एक गोष्ट आपल्याला उतरवून टाकायची आहे. त्यासाठी हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. आपण इतर दिवशी पण करतो, म्हणजे अमावास्या आली, पौर्णिमा आली किंवा कधी कधी बाळ किरकिर करते म्हणून अधीमध्ये शनिवारी पण आपण करतो हा उपाय. पण किंक्रांतच्या दिवशी आपण आपल्या मुलाच्या म्हणजे मुलांवरून जर एखादी ही गोष्ट जर उतरवून टाकली तर खूप शुभ आहे आणि शंभर पटीने जास्त तुम्हाला ते चांगलं प्रा फळ प्राप्त होईल, आपल्या मुलांसाठीच ते योग्य असणार आहे. त्यामुळे प्रत्येक आईने आज किंक्रांतीच्या दिवशी आपल्या मुलाच्या मुलांवरून आपल्याला एक गोष्ट उतरून टाकायची आहे, ती म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, सात लाल अख्ख्या मिरच्या घ्यायच्या आहेत, देठ असलेल्या सात लाल अख्ख्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि त्यातल्या त्यात थोडंसं खडे मीठ, खडे मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ नसेल तर साधं मीठ पण तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर तुमच्याकडे आईने विंचरलेले केस असतात बघा, आपले केस असतात, तुटलेले केस असतात आईंचे, तर ते केस घ्यायचे आहेत, थोडे जरी मिळाले तरी चालेल, तर ते केस घ्यायचे आहेत आणि त्यावरून आपल्याला आपल्या मुलांवरून उतारा करायचा आहे, म्हणजेच आपल्याला त्याची नजर काढायची आहे आज. आणि खूप शुभ दिन मानला जातो आज, त्याच्यामुळेच आज लहान मुलांपासून म्हणजे लहान मुलांची बोरणासुद्धा घातली जाते, त्यासाठीच की त्यांनी किरकिर करू नये, कुठलाही त्रास त्यांना होऊ नये, नजरबाधा, आजारपण, कुठल्याही गोष्टींचं त्यांना म्हणजे कुठल्याही क्षेत्रामध्ये तो त्यांना अपयश येऊ नये, यासाठीच ही बोरणाण घातली जाते. आणि त्याचबरोबर आपल्याला हा उपाय सुद्धा करायचा आहे, म्हणजेच नजर आपल्याला त्यांची नजर बाधा काढायची आहे, नजर दोष काढायचा आहे त्यांचा आपल्या. आता हे तुम्ही कधी करू शकता, तर तुम्ही संध्याकाळी पाच वाजल्यापासून ते रात्री बारापर्यंत कधीही करू शकता. कधी पण हा जो उपाय आहे तो संध्याकाळीच करावा, म्हणजे नजर उतरवणे असेल किंवा एखादी म्हणजे आपल्या मुलावरून किंवा कोणावर नजर उतरवणं असेल, नजर दोष काढणं असेल तर ते संध्याकाळीच करावं, कारण की दुपारी सकाळी केलं तर दिवस चढता असतो आपला, चढत जातो, पण उतरत्या वेळेलाच म्हणजे दिवस जेव्हा उतरत जातो, अंधार पडतो, रात्र होते, त्यावेळेसच हा उपाय करावा. तर आपल्याला सर्वप्रथम मुलगा, मोठा मुलगा, छोटा, कोणीही, सगळे मुलं मुली सगळेच जे मुलं आहेत तुमचे त्यांना पाटावर बसवायचं आहे, आसनावर बसवायचं आहे. सर्वप्रथम त्यांना बोलू द्यायचं नाही, शांत बसवायचं आहे पाटावरती. आणि त्यांच्या डो तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्यांच्या डोक्यापासून म्हणजे डोक्यापासून ते आपल्या त्यांच्या खालपर्यंत म्हणजे जिथे मांडी घातली आहे तिथपर्यंत फरशीपर्यंत टेकवायचा आहे असा उतारा पूर्ण. आणि आपल्याला ते जे तुम्हाला सांगितलं साहित्य, सात लाल अख्ख्या मिरच्या देठासहित तुटलेल्या वगैरे कसल्या घ्यायच्या नाही आहेत, थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे, ते नसेल तर साधं मीठ घ्या, आणि तुटलेले थोडेसे केस असतील आईचे ते घ्यायचे आहे, तर ते एका हातात घ्यायचं आहे उजव्या हातामध्ये, आणि पूर्ण इथून इथपर्यंत आपल्याला पूर्ण तो उतारा करायचा आहे, सात वेळेस करायचा आहे. आणि मनातल्या मनात आपल्याला म्हणायचं आहे किंवा म्हणू मोठ्याने पण म्हणू शकता की इडा पिडा टळू दे आणि माझ्या मुलाच्या मागं जे काही संकट, त्रास, किरकिर, आजारपण असेल ते सगळं सगळं नष्ट होऊन जाऊ दे आणि माझ्या मुलाच्या मागची जी काही म्हणजे नकारात्मकता आहे त्याच्या मनामध्ये सगळी जळून खाक होऊन जाऊ दे आणि माझ्या मुलाला प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळू दे, भरभराट होऊ दे, उत्तम आरोग्य माझ्या मुलाला लागू दे, असे आपल्याला सात वेळेस म्हणायचं आहे. आणि कोणाची नजर बाधा लागली ती पण जळून जाऊ दे असं पण म्हणायचं आहे. आणि ते जे आहे मग तुम्ही स्वतः ज्याने नजर काढली आहे आईनी, त्या आईनी बोलायचं नाही आहे जोपर्यंत कधीपर्यंत म्हणजे तुमच्या हातामध्ये जो तो उतारा म्हणजे नजर काढलेले जे साहित्य आहे ते जोपर्यंत तुम्ही तुमच्या घरात चुलीमध्ये टाकत नाही, जळत्या चुलीमध्ये टाकून द्यायचं आहे. चूल आता आपल्या शहरामध्ये तर नाहीच आहे, तर काय करायचं आहे, तुम्ही एक प्लेट घ्या किंवा एखादी मोठी पंती असेल ते घ्या, त्याच्यामध्ये थोडे कापरा कापूर असतील आपले, कापराचे सात पाच सहा वड्या ठेवायचे आहेत, त्याच्या ते जाळायचे आहे कापूरच्या वडा, आणि त्याच्यावरती हे जे साहित्य आहे आपल्या हातामध्ये ते तिथे टाकायचं आहे, पूर्ण जळू द्यायचं, तसं जळू द्यायचं आणि जळून पूर्ण खाक झालं की मग ते तुम्ही तुमच्या इथं म्हणजे जिकडे तुम्ही निर्माल्य म्हणजे हे कचरा वगैरे टाकता डस्टबिनमध्ये, तिथे तुम्ही हे टाकून देऊ शकता जळून झाल्यावरती पूर्ण. पण तोपर्यंत आईने कोणाशीही बोलायचं नाहीये. आता आम्हाला घरात जाळता येणार नाही ताई, किंवा आम्हाला जागा नाही किंवा आम्ही आमच्याकडे पंती वगैरे नाही जाळण्यासाठी हे काही साहित्य, तर काय करायचं आहे, तुम्ही जो उतारा केलेला आहे मुलावरून तो कुठेही न बोलता तुमची जी जिथे कोणी अडगळीची जागा असेल घराबाजूला, जिथे कोणी जात नाही, तिथे कोणाचा पाय पडणार नाही, अशा ठिकाणी तुम्ही जाऊन टाकून यायचं आहे. तोपर्यंत कोणालाही बोलायचं नाही आहे आणि मागे वळून सुद्धा बघायचं नाही आहे घरी येईपर्यंत. आल्यावरती हात ते टाकून आल्यावरती हातपाय धुवून स्वच्छ करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला मुलांवरून ती तुम्हाला उतारा करून घ्यायचा आहे. आज किंक्रांत अतिशय शुभ दिवस आहे. मुलांवरून हा हा जो उतारा मी तुम्हाला सांगितलं तो उतारा काढून टाकण्यासाठी, जेणेकरून आपल्या मुलाच्या मागील जे काही त्रास असतील, जे काही त्यांना आजारपण किंवा विनाकारण, म्हणजे आपण दवाखाना करतोय, सगळं करतोय, पण मुलगा सारखाच आजारी आहे, त्याला अभ्यासामध्ये यश मिळत नाही आहे, मेहनत तर घेतो आहे पण कामामध्ये यश मिळत नाही, व्यवसायात यश मिळत नाही आहे, तर नक्की हा उपाय करून बघा प्रत्येक आईने. आणि आज नक्की संध्याकाळी किंवा रात्री हा उतारा करायला पण विसरू नका. प्रत्येक आईने हा आज उतारा करावाच, आपण इतर वेळेस करतोच पण आज शंभर टक्के जास्त फळ त्याचं मिळेल तुम्हाला आणि आपल्या मुलांसाठीही खूप चांगलं असणार आहे आजचे हे हा जो उपाय सांगितला आहे तो. त्याच्यामुळे माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.